सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील धामवडे येथील वाहनधारकांना रस्त्यावर मगरीचं दर्शन झालंय. अर्थात बिबट्यानंतर आता रस्त्यांवर मगरींचा वावर पाहण्यास मिळत असल्यानं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान मगरीला प्राणीमित्रानं व ग्रामस्थांनी पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलाय. परंतु या भागात नदी नाही तरीही मगर आली कुठून असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे. सांगली जिल्ह्यातील कोंडाईवाडीचे ग्रामस्थ विश्वास पाटील, सुरेश पाटील, प्रथमेश पाटील हे शिराळाहून शिरसी मार्गे कोंडाजीवाडीकडे निघाले होते. यावेळी त्यांना शिरसी धामवडे या रस्त्यावर बाबासो मस्कर यांच्या घराजवळ मगर रस्त्यावरून जात असताना आढळून आली. त्यानंतर त्यांनी ग्रामस्थांना याबाबतची कल्पना दिली, तसेच वन विभागाला देखील याबाबत माहिती देण्यात आली. यानंतर लागलीच टीम घटनास्थळी दाखल झाली होती. दरम्यान धामावडे व परिसरात गेली अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. रात्री या रस्त्यावरती शुकशुकाट असतो. धामवडे हे गाव डोंगराच्या कपारीत वसलेलं गाव आहे. या ठिकाणी नदी नाही तरीही या भागात मगरीचं दर्शन झाल्यानं नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान प्राणीमित्र आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मगरीला पकडून जंगलात सोडण्यात आलं आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.